वेल्डिंगवाल्याचे चष्मे घालून फिरतो, मनसेच्या यशवंत किल्लेदार यांची सदावर्तेवर सडकून टीका. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. गुणरत्न सदावर्ते यांनी केला आहे. सदावर्ते यांनी राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. त्यांच्या या टीकेला मनसे नेते यशवंत किल्लेदार यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. सदावर्ते वेल्डिंगवाल्याचे चष्मे घालून फिरतो अशी टीका यशवंत किल्लेदार यांनी केली आहे. सरकार सदावर्तेच्या सुरक्षेसाठी एकवीस लाख का खर्च करतं असा सवाल किल्लेदार यांनी केला आहे. मनसे नेते मिलिंद पांचाळ यांनी देखील गुणरत्न सदावर्ते यांच्यावर टीका केली. प्रत्येक वेळेला काहीतरी बरळायचं आणि त्यानंतर वाद निर्माण करायचं, मग ते वाद मिटवायचे. ते वाद एस टी कामगार संदर्भातील असतील किंवा कधी जातीविषयक असतील. अशा माणसाला सरकार फुकटचं पोचतंय, कारण त्याच्या सुरक्षेसाठी पोलिसांचा मोठा ताफा असतो. या माणसासाठी सरकार महिन्याकाठी कमीत कमी तीस ते चाळीस लाख रुपये खर्च करतं. हा पैसा जनतेचा आहे, हे सरकारला कळत नाही का? हा सरकारचा जावई आहे का, असा सवाल मिलिंद पांचाळ यांनी केला आहे. त्यांच्या या टीकेवर सदावर्ते यांनी टीका केली. सदावर्ते नेमकं काय म्हणाले? हे काय जावई आहेत का? टोल नाक्यावर कॅमेरे लावले आहेत, किती खणखण खटखट नोटा मोजल्या जात आहेत हे बघायला ते कोण आहेत? त्यांचा राज ठाकरे काय मालक झालाय काय? राज ठाकरेंचं कर्तृत्व काय? राज ठाकरेंची पार्श्वभूमी काय? असं बोलायला गेलं तर खूप बोलू शकतो. आज तो विषय नाही. त्यांनी टोल नाके बघावे आणि टोल नाक्यावरील किती पैसे मोजणं चालू आहे ते बघावं. त्यांनी सरकारला शहाणपण शिकवण्याएवढं आणि माझ्यावर टीका करण्याएवढे ते मोठे नाहीत. One two one Raj Thackeray आणि सदावर्ते येऊ द्या, मी सांगतो. कुणी कार्यकर्ते छोटी मोठी माणसं बोलत असतील तर त्यांच्यावर मी रागावणार नाही, असं गुणरत्न सदावर्ते म्हणाले. किल्लेदार काय म्हणाले? सदावर्ते यांच्यावर एकवीस लाख खर्च करण्याइतपत त्यांचं महाराष्ट्रासाठी काय योगदान आहे? या माणसाचं जनतेसाठी, नागरिकांसाठी काय योगदान आहे की शासनाने या माणसाला सुरक्षा पुरवावी, असा सवाल यशवंत किल्लेदार यांनी केला. शांत बस, उगाच आमच्या नादाला लागू नकोस. मूर्खाच्या नंदनवनात फिरणारा हा माणूस, त्याचं स्वतःचं एक अस्तित्व नाही. तो वेल्डिंगवाल्याचा चष्मा घालून फिरतो. सर्कशीतल्या जोकराप्रमाणे त्याचा वावर असतो, अशी टीका यशवंत किल्लेदार यांनी केली.
सदावर्ते हा कोण आहे? मूर्खांच्या नंदनवनात फिरणारा हा माणूस स्वतःचं अस्तित्व नाही. वेल्डिंगवाल्याचा चष्मा घालून फिरतो. जोकरसारख्या माणसावर प्रतिक्रिया देणं म्हणजे स्वतःचा इन्सल्ट करून घेण्यासारखं आहे. मूर्ख माणसा, राज ठाकरे समोर बोलायची किंवा उभं राहायची तुझी पात्रता आहे का? राज ठाकरे सोड, पहिलं महाराष्ट्र सैनिकांसमोर डिबेट करायला ये, स्वतःची पात्रता कळेल. शांत बस, उगाच आमच्या नादाला लागू नकोस, असा इशारा किल्लेदार यांनी सदावर्तेंना दिला. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.